अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोमवारी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्याची त्यांची ही अकरावी वेळ होती. जेमतेम काही महिन्यांपूर्वीच विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर सादर झालेला हा पहिला अर्थसंकल्प होता. निवडणुकातील जाहीरनाम्यात भरमसाठ घोषणा आणि आश्वासने देण्यात आली होती. त्याच्या पूर्ततेच्या दृष्टीने या अर्थसंकल्पात काय तरतुदी असतील याविषयी कमालीची उत्सुकता होती. पण अर्थसंकल्पाचे अजित पवारांचे भाषण ऐकल्यानंतर त्यांनी या जाहीरनाम्यातील सगळ्याच तरतुदींना रीतसर फाटा दिल्याचे स्पष्ट दिसत आहे. यामध्ये कोणकोणत्या गोष्टीवर दुर्लक्ष केलं आहे सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, वीज बिलात सूट, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, बेरोजगारांसाठीची प्रशिक्षण योजना, कृषी मालाच्या बाजारभावाबाबतही भावांतर योजना, हमी भावाने कृषी माल खरेदी करण्यासाठी भरीव तरतूद अशा घोषणा या अर्थसंकल्पात अपेक्षित होत्या. परंतु या सर्व अपेक्षांना रीतसर फाटा दिला गेला आहे. लाडक्या बहिणींना पूर्वीप्रमाणेच पंधराशे रुपये आर्थिक मदत मिळेल, पण त्यांची एकवीसशे रुपयाची अपेक्षा पूर्ण होणार का हा सगळ्यात कळीचा मुद्दा होता. त्यावर अर्थमंत्र्यांनी भाष्य केले नाही. निवडणुकीच्या आधी विविध जातींना खुश करण्यासाठी त्यांच्यासाठी अनेक स्वतंत्र महामंडळे घोषित करण्यात आली. त्या महामंडळांमार्फत भरीव आर्थिक मदत व्हावी अशी अपेक्षा होती, पण अर्थमंत्र्यांनी याबाबत कोणतीही घोषणा केली नाही. केवळ या अठरा महामंडळांच्या योजना एकत्रित आणण्यासाठी स्वतंत्र वेबसाईट सुरू करण्याची अत्यंत किरकोळ घोषणा यात केलेली दिसली. या महामंडळांच्या आर्थिक तरतुदींबाबत मात्र अजित पवारांनी सोयीस्कर मौन बाळगले. महाराष्ट्र सरकारवरचा कर्जाचा बोजा पाहता यावेळी राज्य सरकारकडून फार चमकदार अर्थसंकल्प सादर होईल अशी अपेक्षा नव्हतीच, पण निदान निवडणुकीतील घोषणांच्या पूर्ततेच्या दृष्टीने काहीतरी हालचाली यात होतील असे मात्र अपेक्षित होते. पण त्यालाही रीतसर वाटाण्याच्या अक्षता लावल्या गेल्या. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीच्या वतीने राज्यातील जनतेला जी जी आश्वासने देण्यात आली होती त्यावर तब्बल शहाण्णव हजार कोटी खर्च होतील असा अंदाज होता. त्या खर्चालाही फाटा देऊन अर्थमंत्र्यांनी या आश्वासनांपासून सध्या तरी पळच काढलेला दिसतो. अर्थमंत्र्यांचे भाषण ऐकताना त्यांनी शाब्दिक फुलोरा चांगला सजवला होता. अनेक भव्य दिव्य योजनांचा उल्लेख त्यांनी केला, पण त्याविषयीच्या तरतुदींचा कोणताही उल्लेख आढळला नाही.
अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांची कामे सध्या सुरू आहेत. त्या कामांच्या पूर्ततेसाठी अर्थसंकल्पात तरतूद करणं आवश्यक होतं. त्यानुसार या तरतुदी केल्या गेल्या असल्या तरी त्यात नवीन असे काही नाही. मुंबई शहरासाठी चौसष्ट हजार कोटी रुपयांच्या काही योजना जाहीर झाल्या आहेत, पण यातील बहुतांश योजना खूप आधीपासूनच सुरू आहेत असं उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे. तथापि अर्थसंकल्पाचे भाषण ऐकणाऱ्यांना मात्र अजित पवार हे निश्चितच निर्माण झाले. अर्थसंकल्पात सादर झालेल्या अनेक योजनांपैकी बऱ्याच योजना पुढच्या पाच ते दहा वर्षात पूर्ण व्हायच्या आहे, परंतु त्याचा आजच उल्लेख करत अर्थसंकल्पाला भव्यता देण्याचा कसोटीचा प्रयत्न अजित पवार यांनी केला आहे. अर्थसंकल्पातील तूट प्रचंड प्रमाणात वाढली आहे. कर्जाचा बोजाही प्रचंड वाढला आहे. सरकारचे या कर्जाच्या व्याजावर दरवर्षी छप्पन्न हजार कोटी रुपये खर्च होतात. पेन्शनवर चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपये खर्च होतात. पगारावर एक लाख एकोणसत्तर हजार कोटी रुपये खर्च होतात. असे सगळं सक्तीच्या खर्चाचे आकडे आहेत. त्यातच लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल छत्तीस हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत. या सगळ्या आवश्यक खर्चाच्या तुलनेत राज्याचे उत्पन्न मात्र तितक्या प्रमाणात वाढताना दिसत नाही. असे असतानाही अजित पवार यांनी करांचा फार मोठा बोजा राज्यातील नागरिकांवर टाकलेला नाही. हीच त्यातल्या त्यात दिलासाजनक बाब म्हणता येईल. दरवर्षी महसूल वाढवण्यासाठी मद्यावरील उत्पादन शुल्कात वाढ होते, पण यावेळी उत्पादन शुल्कात वाढ करण्याचे अर्थमंत्र्यांनी टाळले आहे. चार चाकी वाहनांवरची जुजबी करवाढ सरकारने यात केली आहे. त्यामुळे एका अर्थाने खर्च आणि उत्पन्नाची होता होईल तो तोंड मिळवणी करणारा हा अर्थसंकल्प आहे. अर्थसंकल्पात काहीतरी चमकदार घोषणा करणं अगदीच अनिवार्य असतं. त्यामुळे संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक, आग्रा येथे शिवरायांचे स्मारक, पानिपत येथे मराठा सैन्याचे शौर्याचे स्मारक अशी स्मारके उभारण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. त्याखेरीज अन्यही स्मारकांच्या नावांच्या घोषणा या अर्थसंकल्पात आहेत. पण अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे जगाला हेवा वाटल असं जे स्मारक उभारणार होतं त्याचा नामोल्लेखही या भाषणात दिसला नाही. अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पद आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यासाठी या अर्थसंकल्पात काय तरतुदी असतील याचीही उत्सुकता होती. त्यानुसार दोन महत्त्वाच्या घोषणा अजित पवार यांनी यात केल्या आहेत. पुणे ते शिरूर तसेच तळेगाव ते चाकण या दोन रस्त्यांवरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी तेथे उन्नती मार्ग उभारण्याची महत्त्वाची घोषणा या अर्थसंकल्पात केली आहे. पुणे मेट्रोच्या काही विस्तारित मार्गाचा उल्लेखही केला आहे. या अर्थसंकल्पावर तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.